जय महाराष्ट्र. मी सचिन कांबळे, शिवसेना शहर प्रमुख, सांगली. प्रभाग आठमध्ये उद्या सायंकाळी पाच वाजता क्रांतिसिंह नाना पाटील सोसायटीच्या समोर उद्या महेश सागरे, जे आमचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहे, त्यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ उद्या सायंकाळी पाच वाजता होतो. तरी मी मतदारांना आवाहन करतो की त्या प्रचारच्या उद्घाटनासंदर्भात आपण सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी महादेव सावंत, सहकार सेना पश्चिम महाराष्ट्र सचिव. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार महेश सगरे यांचं प्रभाग आठ नंबरमध्ये त्यांच्या स- प्रचार कार्यालयाचं अ, उद्घाटन आहे उद्या संध्याकाळी पाच वाजता. तरी सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आहे आणि सर्व शिवसेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनाही माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी ताकदीनं शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हाप्रमुख असतील, सहसंपर्क प्रमुख बाबा आहेत, युवा सेनेचे अ, प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, सचिन दादा, ह्या सगळ्यांनी माझं आव्हान आहे की आपण उद्या संध्याकाळी पाच वाजता ताकदीनं सर्वांनी आठ नंबर वार्डामध्ये येऊन या कार्यालयाचं उद्घाटन करावं.